तुम्हारे साथ है. बुलेट पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सर, काय सांगाल, आपल्या समोर दोन मुस्लिम उमेदवार आहे, त्याच्याबद्दल आपण
सर्वप्रथम आपल्या चॅनेलला शुभेच्छा. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब युतीच्या माध्यमातून त्यांनी मला विधानसभेचं तिकीट दिलेलं आहे. विधानसभा लढवण्यासाठी म्हणून लढतोय. शिवाजीनगर मानखुर्द विधानसभा हे विधानसभेमध्ये काय गेले कित्येक वर्ष विकास झालेलाच नाही आणि त्या माध्यमाने मी माझी समाजसेवा बघून माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी मला विधानसभा लढवायला आदेश दिले, त्यामुळे लढतोय.
जिंकल्यानंतर आपली पहिली भूमिका काय आहे?
जिंकल्यानंतर पहिली भूमिका विकास करायचा आहे. आमचा शिवाजीनगर मानखुर्द विधानसभा ही एकदम पाठीमाग आहे, त्याच्यामुळं इथं विकासच झालेला नाही आणि त्यामुळं प्रदूषणचा मोठा ताप इथं आहे. तर प्रदूषणमुक्त शिवाजीनगर विधानसभा करून दाखवणार.
लाडकी बहीण योजनेचे किती फरक पडणार?
लाडकी बहीण योजना माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी यांच्या युतीच्या माध्यमातून आणलेली आहे. लाडकी बहीण योजना कार्यरत राहण्यासाठी लाडकी बहीण योजनाच लाडकी बहीणाही परत मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना सत्तेवर बसवणार.
काल प्रधानमंत्री आले होते, त्याच्या काय फरक पडणार का?
काल मीटिंग झाली, युतीच्या माध्यमातून मीटिंग झाली आणि MUMBAIमध्ये छत्तीसच्या छत्तीस सीट ह्या युतीच्या माध्यमातून अंदाजे पंचवीस सीट तरी युतीला भेटणार.